खंडोबाची वाकडी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अहमदनगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील वाकडी येथे वांगीसट म्हणजेच चंपाषष्ठी उत्सव मोठ्या भक्तिभावानं तसेच विविध कार्यक्रमांनी साजरा केला जातो. चंपाषष्ठीच्या दिवशी येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत हजारो भाविक खंडोबाचं दर्शन करण्यासाठी वाकडीत दाखल होतात. या ठिकाणी भंडाऱ्याची उधळण आणि तळी भरून भाविक खंडोबाला वांग्याचं भरीत आणि भाकरी यांचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी खंडोबाच्या वाकडीला यात्रा भरविली जाते. वाकडीच्या खंडोबा देवस्थानातून काढण्यात येणारी घोड्यांची मिरवणूक हे या यात्रेत प्रमुख आकर्षण असते. दर्शनासाठी येणाऱ्या हजारो भाविकांची गैरसोय होऊ नये याकरिता श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान वाकडी व पोलीस प्रशासनाच्या वतीनं विशेष काळजी घेण्यात येत असल्याची माहिती वाकडीच्या प्रथम महिला सरपंच पती BL आहेर व गणेश साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन शिवाजीराव लहारे पाटील यांनी दिली आहे.
पावनभूमीमध्ये खंडेरायाच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही वाकडी प्रति जेजुरी आणि या प्रति जेजुरीमध्ये वर्षातून एकदा चंपाषष्ठी भरत असते आणि या चंपाषष्ठीच्या निमित्तानं भाविक मोठ्या संख्येनं गर्दी करतात आणि कांदा वांग वाहतात आणि या कांदा वांग्याची परंपरा फार पूर्वीपासून इथं चालू आहे.
आज वाकडी गावामध्ये चंपाषष्ठी महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. मार्ग शीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्ग शीर्ष शुद्ध षष्ठी असा 5 ते 6 दिवसाचा नवरात्र महोत्सव, जसा देवीचा नवरात्र महोत्सव असतो तसा खंडोबा देवाचा नवरात्र महोत्सव असतो 6 दिवसाचा. त्यामध्ये कांदं वांगं वाहण्याची एक प्रथा आहे. आषाढी एकादशी जी आहे वारकरी संप्रदायामध्ये आषाढी वारीपासून जे कांदा, नवीन कांदा आणि वांगं या पंचक्रोशीमध्ये लोक सेवन करत नाही आणि ह्या निमित्ताने वांगा आणि कांद्याचा नैवेद्य आज दिल्यानंतर बरेच रोडग्याचा प्रसाद वाटल्यानंतर कांदा वांगं खाण्यामध्ये सुरुवात होती. त्यामध्ये कोटमा भरून हा नैवेद्य दिला जातो. चंपाषष्ठीच्या निमित्ताने आदल्या दिवशी छबिना एक भरला जातो. काठ्यांची मिरवणूक होते, लोक घाटावर तेल वाहतात आणि चंपाषष्ठीच्या महोत्सव निमित्ताने रथाची मिरवणूक, खंडेरावच्या मूर्तीची मिरवणूक गावातून होते आणि या निमित्ताने पंचक्रोशीतील वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक आज जवळजवळ दर्शनासाठी येतात. काल रविवारपासून आज सोमवार आणि उद्या मंगळवार 3 दिवस साधारणपणे लाख ते 1.5 लाख लोकांचे आज खंडोबा देवाचं दर्शन घेऊन हे होते आणि उद्या संध्याकाळी मग त्या नवरात्र महोत्सवाची सांगता होत आहे.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.